सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
भिवंडीतील नागरिक संकटाच्या छायेखाली. मुसळधार पावसामुळे धोकादायक इमारती कोसळणे तसेच दरड कोसळून दुर्घटना होणे यासारखे गंभीर प्रकार भिवंडी शहर परिसरात होत असतात. त्यामुळे महापालिका प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून उंच डोंगरावर घर व झोपडी बांधून राहणारे रहिवासी तसेच धोकादायक व अतिधोकादायक इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना नोटिसा बजावल्या आहेत आणि तत्काळ जागा खाली करण्यासंदर्भात वा आवाहन केले आहे. मात्र महापालिका प्रशासनाने तात्पुरती स्वरूपाचे संक्रमण शिबिर न उभारल्यामुळे नागरिकांपुढे मोठे संकट उभे राहिले आहे. महापालिकेने तात्पुरत्या स्वरूपाचे संक्रमण शिबिर उभारावे अशी मागणी भारतीय कामगार कर्मचारी महासंघ युनियन भिवंडी, राष्ट्रीय मानव हक्क मंच व पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. दरम्यान भिवंडीकरांवर दरडींचे संकट कायम असल्याने त्यात त्यातच भीतीचे वातावरण आहे. पावसाने भिवंडी शहर व ग्रामीण भागात आपली हजेरी लावली आहे. मुसळधार पावसात दुर्घटना होऊ नये यासाठी महापालिका आयुक्त प्रशासनाने बैठक घेऊन सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आराखडा तयार केला आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.